नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. पाथरी तालुका बार्शी येथे श्रामणेर शिबिरार्थींचा सत्कार समारंभ संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय बौद्ध महासभा बार्शी तालुका व संविधान ग्रुप पाथरीच्या वतीने पाथरी तालुका बार्शी येथे पुणे येथील श्रामणेर शिबिरार्थी पा पार्थ गायकवाड व बार्शीच्या शिबिरातील काही शिबिरार्थीचा सत्काराचे आयोजन विजयकुमार गायकवाड यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला तथागत गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिसरण पंचशील घेण्यात आले. त्यानंतर श्रामणेर शिबिरार्थींचा सत्कार घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून विश्वास वाघमारे यांनी समाजातील अंधश्रद्धा नाहीशा झाल्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे सांगत आपल्या मुलावर चांगले संस्कार केले पाहिजे असे सांगितले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्यजित जानराव असे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांनी पाहिलेले प्रबुद्ध भारताचे स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी सर्वांनी भारतीय बौद्ध महासभेचे सभासद होऊन भारतीय बौद्ध महासभेच्याद्वारे प्रामाणिकपणे कार्य केले पाहिजे. समाजातील शिकलेल्या लोकांनी गावागावात जाऊन धम्म चळवळ समजावून सांगत व पंचशिलाचे महत्त्व समजाविले पाहिजे व आचरण केले पाहिजे, तरच आपले मंगल होऊ शकते असे म्हटले. तर श्रामणेर म्हणजे काय सांगत त्याचे महत्त्व समजावून सांगितले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक व सूत्रसंचलन योगेश गायकवाड यांनी केले. तर या कार्यक्रमानिमित्त भोजनदान अजित गायकवाड व उषा गायकवाड या कुटुंबियाने आपला मुल मुलगा पार्थ हा सुदत्त या नावाने श्रामणेर झाल्याच्या आनंदात दिले आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाला हनुमंत गायकवाड सर, शंकर जाधव, श्रीधर कदम, अक्षय साळवे, आनंद जाधव इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजित गायकवाड, उषा गायकवाड, राजरत्न गायकवाड, विजयकुमार गायकवाड, संग्राम गायकवाड, हरी जावळे, संजय गायकवाड, आकाश कसबे, काजल सोनवणे, जिद्दी सोनवणे, संध्या खरात, कल्याण खरात, ज्योती कसबे, आम्रपाली जावळे व संविधान ग्रुप पाथरी यांनी प्रयत्न केले. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही काय आता खोडाला पाणी घालत नाही, मुळाला घालतो, बियाला घालतो, फक्त रोज वर उगवून यायचं राहिलेलं आहे तुमचं. आणि निश्चितच आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायचा आहे. आता इथं पहिल्यांदाच तुम्ही सगळे ज्ञानी आहात, सर्वांना माहीत आहे, ज्ञात आहे. परंतु सगळ्या सध्याच्या ज्या घडामोडी आहेत की श्रामणेर कशासाठी घ्यायचं, काय घ्यायचं, काय आहे श्रामणेर, श्रामणेर घेतल्यानंतर काय होतं, हे सगळ्या बाबी आपल्याला माहीत करून घेतल्या पाहिजे. गेल्या तीन वर्षापासून हा प्रोग्राम आम्ही बार्शीमध्ये राबवतो. आपल्या समाजामध्ये जाऊन, ग्रामीण भागामध्ये जाऊन, शहरामध्ये डोअर टू डोअर फिरून काय फिरतो होता आम्ही. मी एक शिक्षक आहे, सर शिक्षक आहे, शाळा करून आम्ही फिरतो. त्याच्यामध्ये काय कोणाला मिळत नाही, काय नाही. आम्ही पदरचं घालतो सगळं. कशासाठी? कोणीतरी चालवायला पाहिजे ना चळवळ. हिथं उभं राहून भरपूर बोलता येतं आपल्याला, असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, पण प्रत्यक्षात शून्य आहे. घरी गेल्यावर सगळं विसरून जातो. आपल्याच घरातला एखादा म्हणतो, लय बोलताय की तुम्ही, का वागत नाही तसं म्हणते, खरी परिस्थिती आहे सगळ्याच्या घरी. त्याच्यामुळं मी असून कुणी बी असो, आपल्या घरापासून चिंतन मनन करायचं की आपण कुठवर आहोत. बघा, पहिल्यांदा एक गोष्ट बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा सांगितल्या, त्याच्यामध्ये पहिलीच प्रतिज्ञा काय आहे? मी ब्रह्मा विष्णू महेश यांना मानणार नाही. मानलं की आपण गद्दारच झालो बाबासाहेबांना. गद्दार, आणि गद्दार शब्द माहित आहे का? गद्दारी ही आपल्यावरती कलंक आहे, कलंक, लक्षात घ्या. तरुणाला विनंती आहे, सगळे इथं ज्ञानी तरुण आहेत, क्वालिफाईड आहेत आणि तुमच्यावरती जबाबदारी आहे. आता हितवर तुमच्या पिढीपर्यंत आपण अंधश्रद्धा, ग्रामीण भाग आहे म्हणून सांगतोय, शहरामध्ये तर लय आहे दररोज, ग्रामीण भागामध्येच अजून माणुसकी टिकलेली आहे. शहरामध्ये एवढे सुद्धा जमत नाहीत आपले बांधव, आम्ही दररोज अनुभवतो. का तर घराघरामध्ये नेता तयार झालाय, घराघरामध्ये नेता आहे, त्याला वाटतं मी चार पुस्तकं वाचले म्हणजे भरपूर झालो, पण आपल्याला त्याची गरज नाही. आपण आपलं जरी घर सुधारलं तरी बास झालं. आपल्या घरापासून सुरुवात पाहिजे आपण. म्हणून आपण आपल्या घरामध्ये जे क्वालिफाईड तरुण आहेत, ज्यांनी चार पुस्तकं वाचलेले आहेत, आता वाचन तर कमीच आहे पण मोबाईलवर जास्त आहे आपलं, त्याच्यातून मी भरपूर ज्ञान होऊ शकतात, त्याचा भाग नाही. सगळ्या पोस्टवर आहे सध्या आता, त्याच्यामुळे ती काय सांगायची गरज नाही आपल्याला. एखादी पोस्ट पडली की रस्त्यावर येत होतो आपण, ते आपल्याला करायचं नाही, आपल्याला ज्ञानी बनायचे.
मग घरापासून काय करणार तुम्ही सुरुवात? पहिल्यांदा आपण बाबासाहेबाबरोबर जी बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा आहेत त्याचे एक एक पालन करायचं. आपण असं म्हणायचं नाही की बे करतात मग मी बी करू, नाही जमायचं नाही तसं. कारण उद्या या बारक्या लेकरांना आपल्याला सांगायचंय, उद्या ही मोठी झाल्यावर बी तिकडं बकरं कोंबडं कापत बसणार तुमच्यासारखं, तुमच्यापर्यंत संपलं म्हणून समजायचं. त्यांना जर वळण लावायचं असेल तर घरामध्ये त्रिशरण पंचशील आपल्याला सुरुवात करावी लागेल. एकदम सगळ्या गोष्टी होत नाहीत, हळूहळू सुरुवात करायची. आता आपल्या इथला पार्थ एक श्रामणेर झाला. श्रामणेर झाला म्हणजे काय झाला? दहा दिवस त्यांना चिवर परिधान केलं, बघा फायदा त्याचा काय होणार. आता एक मिनिट बी लेकरू आपल्या जेवताना सुद्धा मोबाईल सोडित नाही. त्याला खाऊ घालायचं असले की हातात आहेच मोबाईल, म्हणजे आतापासूनच सवय.